थ्रो असा. Very good.
आधी मी जुडो शिकत नव्हते तर असं वाटायचं की मला आता जे आता आपल्यावर कोणीतरी अटॅक करेल तेव्हा आपण कसं हे स्वतःला कसं वाचवू. जेव्हापासून मी इथे जुडो शिकायला लागले तेव्हापासून असं वाटतं की आता कोणीतरी आपल्यावर अटॅक जरी केला तरी आपण त्याला आपण त्याच्याशी सामना करू शकतो.
जुडो खेळल्यामुळे मी ना पहिला अभ्यास नव्हते करत, आता करते.
जेव्हा मला कळेल की उद्या मॅच खेळायची, तेव्हापासूनच मी खूप एक्सरसाइज करेन आणि स्वतःचं शरीर एकदम छान बनवेल की मी खेळण्यासाठी तयार होईल त्यास.
नमस्कार मंडळी, मी प्रज्ञा आणि आज आपण आलेलो आहोत कोथरूडमध्ये. आज मी तुम्हाला अशा एका व्यक्तीला भेटवणार आहे ज्या व्यक्तीनं खेळाच्या माध्यमातून अनेक मुलांचा जीवन प्रवासच बदलवलेला आहे आणि तो खेळ आहे जुडो. आणि ती व्यक्ती आहे कॉमनवेल्थ सुवर्ण पदक विजेती, सह्याद्री जुडो अकॅडमीच्या अध्यक्षा, राष्ट्रीय पंच, एन आय एस प्रशिक्षित प्रशिक्षक आणि त्यासोबतच अनेक शाळा आणि महाविद्यालयांमध्ये प्रशिक्षक म्हणून काम करणाऱ्या रचना धोपेश्वर. मंडळी, विशेषतः दृष्टीहीन आणि कर्णबधीर मुला-मुलींसाठी केलेलं त्यांचं हे कार्य केवळ कौतुकास्पदच नाही तर प्रेरणादायीही आहे. हाच त्यांचा प्रेरणादायी प्रवास आज आपण अनुभवणार आहोत. तर चला भेटूयात रचना धोपेश्वर यांना. नमस्कार मॅम, तुमचं न्यूज अनकटमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्ते. Thank you so much.
सर्वात अगोदर तर तुमचं खूप खूप अभिनंदन. तुमचं हे प्रेरणादायी काम, त्याच कामानं आज आम्हाला तुमच्यापर्यंत खेचून आणलंय.
Thank you.
अ, मंडळी, आपण नेहमी असं ऐकतो की मुलीच्या यशामध्ये आई वडिलांचा हात असतो, पाठिंबा असतो. मात्र या केसमध्ये एका आईच्या प्रवासामध्ये, यशस्वी प्रवासामध्ये एका मुलीची खूप महत्त्वाची भूमिका आहे. तर मॅम, आम्हाला हे ऐकायचं नेमकी ही कहाणी काय आहे आणि तुमचा जुडोचा प्रवास नेमका कसा सुरू झाला?
खरं आहे, मुलीच्या प्रवासामध्ये आई वडिलांचा नक्कीच हात असतो. माझ्या दोन मुली आहेत, पूजा आणि रुचा.
हम्म.
या दोघींचा माझ्या या प्रवासामध्ये खूप मोठा हात आहे, त्याबरोबर माझ्या नवऱ्याचाही, पण मुलींचा जास्त, कारण ॲज अ कोच म्हणून मला मुलींनीच कोच घडवलं. स्वतः मी एक खेळाडू होते, खेळाडू म्हणून मी स्वतः या मुलांसारखी शाळेत असताना जुडो सुरू केला. पण जेव्हा लग्न होतं, एखाद्या स्त्रीची कथा नंतर लग्नानंतर हळूहळू बदलत जाते. जसं लग्न होतं, मग मुली होतात, मग संसार सांभाळायचा असतो, तो करता करता थोडीशी एक पोझिशन येते की थोडंसं आम्ही कम्फर्टेबल होतो. थोडीशी मुलं एक सात आठ वर्षाची होतात तेव्हा पुन्हा आपलं जे स्वप्न राहिलेलं असतं ते पूर्ण करायची वेळ आलेली असते. आणि मग ते मुलांमध्ये बघायचा थोडासा विचार सगळेच करतात, असं मीही केला. सो माझ्या मुलीला मी प्रथमच इथे सोलारिस क्लबमध्ये घेऊन आले. जेव्हा मी आली तेव्हा या क्लबमध्ये बरेच गेम्स आहेत. तुम्ही आता पाहिलं की दिस इज सगळे गेम्स एकाच रूफखाली खेळले जातात.
हम्म.
हा अतिशय सुंदर क्लब आहे. तिथे मला अचानक जुडो खेळणारी, जुडोच्या ड्रेसमध्ये मुलं पाहिली आणि पुन्हा मी माझ्या भूतकाळात गेले की जे मी करत होती ते पुन्हा सगळं मला तिथं प्रत्यक्ष दिसलं.
जेव्हा आपल्याला जे हवंय ते पुन्हा दिसतं तेव्हा त्याच्या मागे धावलंच पाहिजे. आणि मी स्पोर्ट्समन मूळची, म्हणजे रक्ताचीच कोल्हापूरची, त्यामुळे ती मनात आणि हृदयात भरलेला होता जुडो.
येस.
सो मी चौकशी केली आणि स्वतः प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. त्याबरोबर मुलीला पण शिकवायला सुरुवात केली. मुलीला शिकवता शिकवता एक दिवस मला असं कळलं की अरे माझी मुलगी खूपच चांगलं खेळायला लागली आणि तिच्याबरोबर मग अजूनही पण मैत्रिणींच्या मुली, असं करता करता मी माझ्या खेळाडूकडे स्वतः प्रॅक्टिस करण्याकडे माझा भल थोडासा भर कमी गेला, पण त्यांना घडवण्यामध्ये जास्त गेला. आणि हे सगळं करता करता अशी थोडीशी वर्ष गेली आणि जेव्हा स्पर्धेला गेलो तेव्हा मला समजलं की माझी मुलगी नॅशनल चॅम्पियन व्हायला लागली, स्टेट चॅम्पियन तर ऑलवेज. सो असा मोठा मोठा रिझल्ट फटाफट मिळायला लागला आणि मग मला एक कोच म्हणून माझ्या ह्याच्यावर खरा शिक्का बसला की ह्या खऱ्या खऱ्या कोच आहेत. त्यानंतर कोचिंग करता करता मग national gold medal, international medal असा खूप चांगला प्रवास माझ्या सगळ्या स्टुडंट्सनी आणि माझ्या मुलांनी केला. आणि या प्रवासाबरोबर माझी एक खेळाडू म्हणून जी माझ्यामध्ये राहिलेली एक कुणकुण माझ्या मनात होती की अरे आपण चांगलं करतोय ॲज अ कोच, पण खेळाडू म्हणून पण मला कुठेतरी एक भारताचा झेंडा आपल्या नावामुळे फडकवावा हे सगळ्यांचं स्वप्न असतंच. ते माझंही स्वप्न माझ्या हृदयात तसंच होतं. आणि करता करता प्रॅक्टिसवर मॅट मॅटवर येऊन जेव्हा ड्रेस घालतो तेव्हा पुन्हा तुम्ही त्याच भूतकाळात जातो. त्या मुलांबरोबर प्रॅक्टिस करता करता मी पुन्हा पुन्हा तेच तेच प्रॅक्टिस करायला सुरुवात केली माझी. आणि एकदा मला अशी संधी मिळाली की मास्टर्सच्या स्पर्धा होत्या, इंडियामध्ये होत्या फर्स्ट टाईम कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप. त्या स्पर्धेला मी स्वतः भाग घ्यायचं ठरवलं आणि एक खूप वर्षांनी खेळणारी आंतरराष्ट्रीय स्पर्धा, मी खूप मोठं धाडस केलं आणि माझ्या मुलांनी, सगळ्या स्टुडंट्सनी मला एवढा सपोर्ट केला की okay ma'am, come on ma'am, तुम्ही नक्की मिळवू शकता. आणि तो जो पुश होता माझ्या मागचा की yes come on ma'am, you can do it, त्यांनी मला खूप अजून जास्त प्रेरणा मिळाली. आणि विथ गॉड्स ग्रेस, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी त्या स्पर्धेमध्ये इंटरनॅशनल गोल्ड मेडल मिळवलं. हे मी स्वप्नसुद्धा कधी पाहिलं नव्हतं. ते माझे खेळाडू म्हणून स्वप्न पूर्ण झालं. पोडियमवर जेव्हा रचना धोपेश्वर फ्रॉम India असे अनाऊन्समेंट होते आणि आपण चालत चालत नंबर वनच्या ह्याच्यावर उभं राहतो आणि जेव्हा आपल्याला मेडल घातलं तर त्यानंतर भारतीयातला झेंडा, इंडियन फ्लॅग जेव्हा वर येतो आणि नॅशनल अँथम आपल्या नावामुळे, माझ्या गोल्ड मेडलमुळे जेव्हा नॅशनल अँथम पुन्हा एकदा वाजतं, तो जो क्षण असतो तो शब्दामध्ये सांगणं खरंच कठीण आहे. तो प्रत्येकाने अनुभवायला पाहिजे. अंगावर शहारे आताही माझ्या येत आहेत की ते कसं, तो क्षण हा आमचा प्रत्येक खेळाडूचा एक अविस्मरणीय क्षण किंवा प्रत्येकाच्या आयुष्यात हवा हवा असा वाटणारा क्षण.
येस, नक्कीच.
तो क्षण मी माझ्या नावाने तो मिळवला आणि त्यामध्ये मी तेही माझं स्वप्न पूर्ण केलं की मी स्वतः एक कोच म्हणून तर माझं प्रूव्ह केलंच होतं, पण मी खेळाडू म्हणून पण आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून मी एक छान नावलौकिक मिळवलं.
येस. येस, नक्कीच. अ, सध्या जुडो तुम्ही फुल टाइम करत आहात, तर जुडोकडे तुम्ही करिअर म्हणून पाहता की कसं?
करिअर म्हणून नक्कीच बघता येईल, कारण जुडो हा ऑलिम्पिक गेम आहे, तुम्हाला सगळ्यांनाही माहिती आहे. जुडोमुळे तुम्हाला एक गव्हर्नमेंट जॉब मिळू शकतो, एक स्वतःचं पैसे कमवायचं साधन म्हणून पण होऊ शकतं. पण स्वतः मी म्हणाल तर मी पैसे कमवायचं साधन हे मी ठरवलेलं नाही आहे.
मी जुडोमध्ये करिअर म्हणून जे पाहिलं, जेव्हा मी अंधशाळेत गेले तेव्हा अंध मुलींना दिसत नाही म्हणून त्या खूप वेळा खाली पडतात आणि पडल्यामुळे त्यांना खूप मोठी इजा होते, जी ब्लाइंडनेसमुळे त्यांना जास्त वेळा पडणं असतं, कुठेही जाताना धडपडून पडल्या. हे पडणं पडल्यावर पड पडायला तर लागतंच, कारण ते पडणं आपण थांबवू शकत नाही, पण पडल्यावर त्यांना लागू नये म्हणून मी त्यांच्यावर काम करायला सुरुवात केली. आणि जेव्हा त्या जुडो शिकायला लागल्या तेव्हा फॉल्स, जे बॅक मागे कसं पडायचं, साईडला कसं पडायचं, पुढे कसं पडायचं, या फॉलिंग टेक्निकमुळे त्यांच्या सगळ्या लागणाऱ्या दुखणं गेलं त्यांचं. त्यामुळे पडल्यावर ते रडत नव्हत्या, कारण त्यांना मोठी इजा पण होत नव्हती. त्यानंतर मग त्यांना शिकवायला गेली आणि मी असं मनात माझ्या ठेवलं होतं की या मुलींना मी एकदा जगाने त्यांना एक ब्लाइंड म्हणून दुसरीकडे किंवा थोडंसं एक आपण डिसेबल म्हणतो तर ते not normal disable, so they are specially abled असं मी म्हणेन की त्यांची ॲबिलिटी मी ओळखून जरी ते ब्लाइंड असेल तर ते मनाने खूप स्ट्रॉंग आणि प्रॅक्टिसने एकदम एखादी गोष्ट त्यांना शिकवली की ते कधीही न विसरणारे. असे सगळे गुण जेव्हा मला कळायला लागले तेव्हा मी ठरवलं होतं की यांना एक दिवस यांचं नाव भारतामध्ये मोठं झालं पाहिजे आणि यांना लोकांनी नावाने ओळखलं पाहिजे. आज माझ्याकडे जी रेणुका साळवे नावाची मुलगी आहे ती त्या शाळेतलीच आहे, अंधशाळेतली, पुणे ब्लाइंड स्कूलमध्ये चौथी पाचवीला असताना तिने सुरू केलं आणि तिच्या मी मनामध्ये इतकं स्ट्रॉंग भरवलं होतं की तू तुझ्या नावानं खूप मोठी होऊ शकते, तुझ्यामुळे तुझ्या घराचं नाव होऊ शकतं, तुझ्यामुळे देशाचं नाव होऊ शकतं. ती मुलगी आज एवढी स्ट्रॉंग झाली मनाने आणि आज खरंच I am really proud to say ती आज एशियन पॅरा गेम्स खेळली, ती पाचव्या प्लेसवर आली आणि तिचं स्वतःचं नाव मोठं केलं, तिने घराचं नाव मोठं केलं, India चं नाव मोठं केलं.
अरे
सो आज या क्लबमध्ये सुद्धा रेणुका साळवेला नावाने ओळखतात, सगळे लोक तिला नावाने ओळखतात. हे जे नाव आहे ना हे जुडोने दिलं. सो मला त्यांना तो आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करायचा होता की तुम्ही डिसेबल आहात म्हणून तुम्ही या कोपऱ्यात रडत बसायचे नाही आहे, तुम्ही सिंपती म्हणून कोणाची घेऊ नका, तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावाने स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचाच संसार कराच, पण तुमच्या आईवडिलांनाही तुम्ही प्राऊड करा. तसं हे मुली करतायत. आणि स्वप्न मी हेच बघितलं होतं की यांना यांच्या ना पायावर उभं करू. आणि दोन हजार अठ्ठावीस ऑलिम्पिक हे माझं अगदी रोज झोपताना माझ्या आठवणीतलं स्वप्न आहे आणि हे मी रोज बघते. आणि दोन हजार अठ्ठावीसला पुन्हा आपण नक्कीच भेटू एका मुलीबरोबर की हो आम्ही हे गोल्ड मेडल आणलं. सो हे एक माझं एक स्वप्न आहे की अठ्ठावीसच्या याला गोल्ड मेडल आणायचं आहे.
येस, नक्की. मॅम, तुम्ही अनेक ठिकाणी कोच म्हणून काम करताय, तर प्रत्येक ठिकाणचा अनुभव कसा आहे याबद्दल आम्हाला ऐकायचं आहे.
ॲक्च्युली वेगवेगळ्या ठिकाणी खरंच वेगळे वेगळे अनुभव येतो. म्हणजे असं मलाही वाटलं नव्हतं की वेगळे वेगळे अनुभव येतील. काही म्युन्सिपल स्कूलमधले अनुभव, काही चांगल्या शाळांमधले अनुभव, काही क्लब्समधले अनुभव, काही अजून वेगळ्या शाळांमध्ये अनुभव. क्लब्समध्ये असताना ही छोटी छोटी मुलंही अगदी हॅपी गो लकी असतात, त्यांना अगदी आपण गोंजारून शिकवतो तसं आपण करतो आणि त्यांना एकदम लगेच असं हार्श ट्रेनिंग चालत नाही.
हम्म.
पण काही स्कूलमध्ये असं म्हणजे अजय किंवा हा यश या मुलांना मी अगदी म्युन्सिपल स्कूलमधून निवडलं आणि त्या स्कूलमध्ये ऑलरेडीच ती मुलं तशी त्या स्कूलमधले तशी बऱ्यापैकी स्ट्रॉंग असतात आणि त्यांना परत शिकवणं आणि इथे शिकवणं किंवा अजून चांगल्या हायफाय स्कूलमध्ये हा वेगळा वेगळा फरक होता. स्ट्रेंथमध्ये खूप फरक जाणवला मला मुलांच्या.
हं.
म्युन्सिपल स्कूल किंवा तत्सम शाळांमधली मुलं ऑलरेडी स्ट्रॉंग असतात आणि त्यांना जुडो हा गेम बघाल तर जुडोमध्ये खूप स्ट्रेंथची गरज असते. म्हणजे अगदी मर्सिडीजमधून येऊन जुडो खेळणारा इंटरनॅशनल प्लेअर हा असे खूप कमी असेल. त्यांना खूप कष्ट करणारी, ज्यांना घरातूनच कष्ट करून सवय, अशा मुलांना जुडो हा गेम करायला तो कंटिन्यू करू शकतात.
हं.
नाहीतर आमच्या गेममध्ये टिकणं म्हणजे तुम्हाला स्वतःला स्ट्रॉंग असलंच पाहिजे. तर स्ट्रेंथमध्ये खूप मोठा फरक मला डिफरंट स्कूलमध्ये जाणवला.
ओके. अ, दृष्टीहीन मुलांना, कर्णबधीर मुलांना तुम्ही शिकवता, तर तो अनुभव कसा होता?
दृष्टीहीन मुलांमध्ये म्हणाल तर दृष्टीहीन मुलांचा अनुभव खरंच खूप वेगळा आहे. कर्णबधीर मुले किंवा दृष्टीहीन मुले या मुलांमध्ये आपण जर पाहिलं तर ते ते दृष्टीहीन म्हणजे आपण त्यांना एक आपल्यापेक्षा वेगळे असं म्हणतो, पण सगळ्यात त्यांच्यामध्ये एक स्ट्रॉंग पॉईंट असा आहे की त्यांचा सिक्स सेन्स अतिशय चांगला असतो.
हं.
एखादी गोष्ट त्यांना शिकवली की ते कधीही ते विसरत नाहीत. जसं आपण एखादी गोष्ट नॉर्मल माणूस विसरू, पण त्यांच्यामध्ये विसरणं हा प्रकार कधी झालाच नाही आहे.
हं.
दृष्टीहीन मुलांमध्ये मी जेव्हा गेले तेव्हा फक्त त्यांना पडायला शिकवू, थोडंसं चांगलं त्यांना राहता येईल, पडलं तरी लागू नये अशी सुरुवात केली होती. तर एका छोटासा अनुभव सांगते. रेणुका साळवे नावाची मुलगी आहे, ती पाचवी सहावीला होती आणि तिला जी इतकीशी छान आवड निर्माण झाली की मी सांगितलं जुडो म्हणजे काय, मग त्याच्यामध्ये हा ऑलिम्पिक गेम आहे, आपल्याला ऑलिम्पिक खेळता येईल, असं तिला मी खूप सुंदर स्वप्न दाखवलं की जुडो हे असं तुला करता येईल.
हं.
ते स्वप्न जे दाखवलं ते ते स्वप्न जगत गेली. आणि आज मी बघितलं तर आज ती ग्रॅज्युएट झालेली मुलगी आहे, तर त्या स्वप्नाला ती जगत जगत तिथंपर्यंत येऊन पोचली आहे.
हं.
असंच एकदा तिच्या आईने तिला विचारलं की आता दिवाळी आहे रेणुका, तुला तर सोन्याची अंगठी घ्यायची का? तर त्या मुलीने सांगितलं की नाही, मला सोन्याची अंगठी नको आहे, मी घेतलं तर सोन्याचं गोल्ड मेडलच घेईल.
अरे वाह!
सो हे जे उत्तर आहे हे मला इतकं आवडलं आणि हे स्पॉन्टेनियस तिने सांगितलं, तर ते तेव्हा मला समजलं की या मुलींच्या मनात रुजलेला आहे गेम. असं असंच डेफ मुलांमध्ये बघितलं की डेफ मुलांना ऐकू येत नाही, त्यामुळे ते ॲग्रेसिव्ह असतात खूप, कारण त्यांना काय सांगायचं आहे ते ते आपल्याला समजावून सांगू शकत नाहीत.
हं. हं.
<coughs> त्यामुळे ॲग्रेशन हा प्रकार त्यांच्यामध्ये खूप जास्त आहे. तर आम्हाला मॅटवर ॲग्रेशनच पाहिजे. If you want to be a very good player, if you want to shine on international mat किंवा तुम्हाला जगात मोठं नाव कमवाय, तुमच्याकडे ॲग्रेशन असलंच पाहिजे या गेममध्ये तरी.
हं.
मग ते ॲग्रेशन मी मॅटवर आणायचा प्रयत्न केला. डेफमधलं ॲग्रेशन बाहेर मारामारी भांडण करण्यापेक्षा तुमचं ॲग्रेशन मॅटवर उतरवा. मग त्याच्यामध्ये ते सगळं ॲग्रेसिव्हनेस त्यांना मॅटवर येऊन हळूहळू मला त्यांच्या ॲग्रेसिव्हनेसमुळे मेडल मिळायला लागले. त्यांना कळालेलं की आपण इथे ॲग्रेसिव्ह झालो की आपल्याला मेडल मिळतं, मग नॅशनल मेडल, मग इंटरनॅशनल मेडल, इंटरनॅशनल टूर्स, असं करता करता आज माझ्यातली I am really proud, मला अत्यंत अभिमानाने सांगावं असं वाटतं की ॲज अ कोच म्हणून सुद्धा मी माझं ते स्वप्न पूर्ण केलं की मी एक ऑलिम्पियन तयार केला. आज ती मुलगी शाळेमध्ये असल्यामुळे कॉलेजमध्ये आहे म्हणून तिच्या परीक्षेला गावी गेली आहे, पण I am really really proud to say ब्राझीलला ज्या डेफ ऑलिम्पिक झाल्या त्याच्यामध्ये आपल्याच हॉलमधली वैष्णवी मोरे नावाची मुलगी ऑलिम्पिक खेळली. सो ॲज अ कोच मला अगदी भरून पावलं की हा मी ऑलिम्पियन पण घडवला.
तुम्ही स्वतः काय शिकलात या सगळ्या प्रसंगातून?
यातून सगळ्यात मोठा गुण माझ्याकडे जो नव्हता तो मला या मुलांनी न कळत शिकवला, तो म्हणजे पेशन्स. माझ्याकडे पेशन्स खूप कमी होते. मला फटाफट सगळं हवं होतं आणि एखाद्याला नाही आलं की का नाही आलं, कसं नाही येत, परफेक्शन हे माझ्याकडे मुळापासूनच आहे. सो मला सगळ्यांनी परफेक्टच केलं पाहिजे असं मला खूप वेळेला वाटायचं. तर ह्या मुलांना काय येत नाही, मग तेव्हा मला कळालं की हे ना ऐकू येत नाही, मला खूप वेळा समजावून सांगितलं पाहिजे. ना दिसत नाही तर मग मला त्यांना हाताने पकडून शिकवलं पाहिजे. माझा हात जातोय कुठं बघ, हात लावून बघ, मग ते माझ्या हाताला पायाला हात लावून चेक करून, मग ते करता करता मला पुन्हा पुन्हा ते सांगावं लागायला लागलं. आणि तेव्हा मला तो चिडचिड होत नाही, होत नव्हती, कारण जी नॅचरली झाली असती, पण मला कळालं की अरे ना दिसत नाही म्हणून हे असं करतात. तो ह्या सगळ्या अनुभवामुळे मला या लोकांनी खूप शांत राहायला शिकवलं आणि माझ्यामध्ये पेशन्स लेवल अतिशय वाढला. So I must thank to all of them.
तुम्ही स्वतः सुवर्ण पदक विजेते आहात, तर तुमचा तो अनुभव कसा होता?
मला ॲज अ खेळाडू म्हणून मला स्वतःला इंटरनॅशनल गोल्ड मेडल मिळवावं हे माझं स्वप्न लहानपणापासूनच सगळ्यांसारखंच माझंही स्वप्न होतं. पण नंतर नंतर लग्न, मग मुलं, असं संसार करता करता ते कुठेतरी मागे पडलं होतं. ते पुन्हा मुलांच्या शिक्षणामुळे, मुलांना जुडो शिकवल्यामुळे स्वतःच्या पुन्हा मी मॅटवर आली, पुन्हा स्वप्न ताजं झालं म्हणायला हरकत नाही. अचानक संधी मिळाली, दोनदा मी इंटरनॅशनल खेळले. एक इंडियामध्येच होत्या इंटरनॅशनल कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप आणि दुसरी होती ती बर्मिंगहॅममध्ये होत्या. पहिल्या स्पर्धेला नाव द्यायचं नाही द्यायचं या मुलांच्या खूप आग्रहामुळे, नाही मॅम तुम्ही करू शकता, असा इतका मोठा मला सपोर्ट केला मुलांनी, त्यामुळे मग मी माझं नाव इंडियाच्या टीममध्ये पाठवलं आणि मॅचेस झाल्या. एक मॅच जिंकली, दुसरी मॅच जिंकली. सगळ्यात आनंदाचा क्षण माझ्यासाठी तो होता की मी मॅटवर खेळते आणि कोचच्या खुर्चीमध्ये माझी मुलगी बसली आहे आणि मुलगी कोच म्हणून बसली आणि आई मॅटवर खेळते. हा प्रसंग मला आतून बघताना पण खूप असा अभिमानाचा होता, बाहेरून लोकांना ते खूप छान वाटत होतं. आणि मी आतमध्ये खेळताना मूव्ह करताना आपण सांगतो की अगं हे कर ते कर, जर माझी मुलगी म्हणते मम्मा कमॉन हे कर, मम्मा हा डाव मार तो डाव मार. सो ते जे मला अजूनही आठवतंय की mamma do this do that, हे सगळ्यांना अनुभवायला नाही मिळालं. ते मला ॲज अ कोच आणि मुलगी, माझीच मुलगी, माझी स्टुडंट, त्यामुळे ते तो जो कनेक्शन मला मिळाला तो मला खूप असा कायम माझ्या स्मरणात राहील. आणि त्या मॅचला एक मॅच जिंकली, दुसरी जिंकली, असं करता करता सगळा मॅच जिंकून मी सुवर्णपदक मिळवलं. आणि तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण की माझ्यामुळे पुन्हा एकदा इंडियन फ्लॅग वर गेला आणि तिरंगावर अभिमानाने जातो आणि नॅशनल अँथम गायलं, जनगणमन वाजलं, तेव्हा अंगावर शहारे. तो क्षण जेव्हा जेव्हा सांगू दुसऱ्याला, तेव्हा तेव्हा पुन्हा माझ्या अंगावरती असे काटे उभे राहतात.
अगदीच हा प्रसंग ऐकून अगदी माझ्याही अंगावर आता शहारे आलेले आहेत. तुम्हाला खरंच पुन्हा एकदा तुमचं खूप खूप अभिनंदन तुम्ही मिळवलेल्या या यशाबद्दल.
Thank you ma'am, thank you.
अ, तुम्ही मुलांना तर शिकवलं आहेचच, पण त्यासोबतच तुम्ही पोलिसांनाही जुडो शिकवता. मुलांना शिकवणं खूप सोपं असतं कारण मुलं ऐकतात आपलं, मात्र पोलीस म्हटलं की ऑलरेडी ते खूप वेल सेटल आणि मोठे असतात, तर त्यांचा त्यांना शिकवण्याचा तो अनुभव कसा होता?
<chuckles> हो. तेव्हाही ॲक्चुअली त्यांच्या पोलीस गेम्समध्ये मला त्यांच्या गेम्ससाठी कोच म्हणून नेमलं होतं. कोल्हापूर, अ, पुणे आणि पुणे ग्रामीण असं होतं त्यामध्ये. सो मलाही असं वाटलं की अरे हे मोठे लोक सगळे माझं ऐकणार का वगैरे वगैरे. पण त्यांच्यामध्ये डिसिप्लिन खरंच असतो आणि जो मला तिथे गेल्यावर लक्षात आला की व्हेरी वेल डिसिप्लिन. सांगितलेल्या वेळेत ते अगदी छान तयार होऊन वॉर्मअप करून बसायचे. वॉर्मअप वगैरे त्यांना नेहमीच माहिती, तर मला त्याच्यावर कष्ट घ्यावे लागले नाही. पण जुडोचं जे ट्रेनिंग त्यांनी खरंच अगदी मनापासून घेतलं आणि सगळ्या मुलीच माझ्याकडे होत्या तेव्हा, सगळ्या कोल्हापूर रेंजमधल्या, म्हणजे पुणे ग्रामीण, सातारा, सांगली सगळ्या मुली होत्या ज्या जस्ट जॉईन झाल्या होत्या, काही बरेच वर्ष पोलीस डिपार्टमेंटमध्ये होत्या आणि अतिशय आनंदाने त्यांनी प्रॅक्टिस केलं, सॅटिस्फॅक्टरी केलं, मला हवं तितक्या वेळात त्यांनी केलं माझं ऐकून. आणि आम्ही त्या वर्षीच्या ह्याच्यामध्ये पोलीस गेममध्ये आमची जी रेंज होती ती चौथ्या रँकवर आली. So I am very proud of that all this my place.
अ, तुमच्या मार्गदर्शनाखाली अनेक खेळाडू नॅशनल इंटरनॅशनल लेवलपर्यंत गेलेले आहे, ऑलिम्पिक खेळलेले आहेत, तर त्यांना त्या लेवलपर्यंत नेण्याचा तो जो प्रवास होता तो कसा होता?
सुरू केलं तेव्हा असं खरंच वाटलं नाही की आपण ऑलिम्पियन लगेच घडवू. म्हणजे प्रवास सुरू केला तेव्हा, आता इतक्या वर्ष मागे वळून बघतो, तेव्हा सुरू केलं तेव्हा फक्त आपण शिकवायचं आहे ॲज अ कोच, कारण मुलांना मी शिकवत गेली, रिझल्ट मिळत गेला.
हम्म.
सो असं करता करता जेव जेवढे जेवढे प्रयत्न केले ते सगळे सफल झाले. म्हणजे मी देवाचे खरंच आभार मानेन की देवाची खरंच मोठी कृपा आहे आपल्यावर, कारण सगळे आपण करतो पण सफल नाही झालं तर आपल्याला निराशा पण येते.
हम्म.
सो मला निराशा आली नाही. मला माझ्या या खेळाडूंनी प्रत्येक ठिकाणी सफलता दिली. एक एक पाऊल पुढे जात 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 आता जवळजवळ चौदा वर्ष झाली मी हे ट्रेनिंग इथे पुण्यात देते. सो एक तप पूर्ण झालं म्हणायला हरकत नाही. आणि या ह्याच्यामध्ये मी एक ऑलिम्पियन घडवला. प्रवास खूप कठीण होता. सकाळी पाच वाजल्यापासून ट्रेनिंग, दुपारी जिम, संध्याकाळी जुडोचं प्रॅक्टिस, मग त्यात त्यांच्या शाळा, कॉलेज, त्यांचे परीक्षा, हे सगळं मॅनेज करून इथंपर्यंत आम्ही पोचलो. प्रवास कठीण होता, पण आत्ता इथं बघितलं तर मला खूप आनंद वाटतोय की येस, आम्ही इथंपर्यंत येऊन पोचलो.
नक्कीच. आणि तुमचं हे कार्य आमच्या सगळ्यांसाठी सुद्धा अभिमानास्पद आहे. अ, दृष्टीहीन आणि कर्णबधीर मुलांना ज्यावेळी तुम्ही प्रशिक्षण देता, खरं तर तुम्ही विनामूल्य प्रशिक्षण देता आणि हे आजच्या काळात खरंच खूप कठीण आणि कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. या मुलांना शिकव शिकवावं किंवा या मुलांना विनाशुल्क शिकवावं, अ, ही संधी तुम्हाला मिळाली की ही तुमची स्वतःची एक प्रेरणा होती, नेमकं काय होतं?
संधी म्हणण्यापेक्षाही मी ज्यांना ज्यांना जुडो शिकवत गेले ते सगळे खूप गरीब घरचे होते आणि त्यांच्यामध्ये स्ट्रेंथ जास्त होती.
ओके.
त्यामुळे त्या मुलांकडून मी पैसे घेणं हे माझ्या बुद्धीला पटत नव्हतं, कारण आणि मी मागूच शकत नव्हते, कारण त्यांचीच परिस्थिती अशी होती की सकाळी पेपर टाकणे, दूध टाकणे, असे प्रकार करत करत ती मुलं शाळेत पण जात होती. सो अजय सुतार आपल्याकडे, माझ्याकडे तो आता असिस्टंट कोच म्हणून काम करतो. तो मुलगा पाचवी सहावीत होता जेव्हा मी मोरे विद्यालय जुडो शिकवायला सुरुवात केली. तर तो सकाळी उठून तीन वाजता उठून पेपरची लाईन, दूध टाकणे असं करून मग पटपट आवरून शाळेत जायचं, शाळेतला अभ्यास करणं. सो हे सगळं करणारी मुलं मी बघितली आणि त्या मुलांकडे पैसे मागणं हे माझ्या मनाला खरंच नाही पटलं. त्यामुळे मी कधीच पैसे मागितले नाहीत. आणि त्या सगळ्यांना मात्र मी हा एक नियम नक्की सांगितला आहे की पैसा घेत नाही आहे आपला, हा काय मंडई नाही आहे की फिरायला आलो चला बागेत आल्यासारखं आज मी फिरायला आलो म्हणून जुडोला आलो, उद्या मी पिक्चरला गेलो, असं नाही चालत आहे माझ्याकडे. जेव्हा जेव्हा तुम्ही या ठरवाल की आपल्याला हे करायचं आहे तर तुम्हाला आलंच पाहिजे, इथे सुट्टी नाही. मी पण कधी दिवळा दिवाळी, दसरा, कुणाचा बर्थडे, कुणाचे लग्न, हे सगळं मी खूप वर्ष अजिबात नाही केलं. डिवोशन म्हणतात ते आपण केलं तर आपली ही सगळी खेळाडू लोक माझ्याकडे बघतायत. सो मी स्वतः त्याच्यामध्ये बांधील होते की मला कुठंही इकडे तिकडे जायचं नाही आहे. जर ऑलिम्पिक जर आपण ठरवलं आहे तर आपण त्याच्यामध्ये आपण डिवोशन पूर्ण दिलंच पाहिजे. त्या डिवोशननी मी करत गेले आणि ह्यांना एक फाईन होता की जर तुम्ही आला, तुम्हाला फी तर नाही आहे, फुकट आहे, पण जर तुम्ही आला नाहीत तर रोज शंभर रुपये आणून द्यायचे.
अरे वा, मस्त.
सो ते शंभर रुपये देणं ह्यांना खूप कठीण आहे हे मलाही माहिती होतं. त्यामुळे कोणीही कधी क्लास चुकवला नाही आणि आज त्याचंच फळ मला मिळतं आहे. आज नॅशनल मेडलिस्ट, इंटरनॅशनल मेडलिस्ट आणि ऑलिम्पियन हे सगळे माझ्या क्लासमध्ये आहेत, माझ्यासोबत आहेत.
नक्कीच. एक प्रशिक्षक म्हणून हा सगळा तुमचा जो प्रवास होता, या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची वाटली?
एक खेळाडू म्हणून त्यांच्याकडे काय असलं पाहिजे हे मी एक प्रशिक्षक म्हणून इतक्या वर्षात ओळखलं. कन्सिस्टन्सी, कंटिन्युटी आणि एक विश्वास. एक म्हणजे आपल्या कोचवर आपला विश्वास पाहिजे. कधी कधी अपयश येतं, कारण हे प्रत्येक वेळी काही यश येतं असं नाही प्रत्येक स्टुडंटला. सो कधी एखाद्या मुलाला अपयश आलं तर त्याला त्यातून बाहेर काढून पुन्हा त्याला मॅटवर उभं करून पुन्हा त्याच एमसाठी, गोलसाठी पुन्हा तयार करणं हा मला एक चॅलेंजिंग होतं. आणि या मुलांना मी हे शिकवलं आहे की तुम्ही अपयशी जरी झाला तरी पुन्हा तुम्हाला जगाला फेस करता आलं पाहिजे. खेळणं हे थोडंसं तुम्हाला एक वयाच्या पंचवीस तीस वर्षापर्यंत चांगला परफॉर्मन्स मिळत राहतो, पण नंतर जगात तुम्हाला कुठल्याही कामामध्ये, लाईफमध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला येईल ती गोष्ट पचवता आली पाहिजे, अपयशही पचवता आलं पाहिजे. सो हे मी यांच्यावर लादलेलं आहे की तुम्हाला अपयश पचवता पण आलं पाहिजे. आणि ही मुलं आता व्यवहारात, त्यांच्या लाईफमध्ये कुठलाही प्रसंग सामोरं जायला एकदम ते फिट झाले सगळे आता.
आपण सुरुवातीलाच ऑलिम्पिकचा, येणाऱ्या ऑलिम्पिकचा उल्लेख केला होता, तर येणाऱ्या ऑलिम्पिकसाठीची तयारी तुमची कशी चालू आहे?
खूप जोरदार चालू आहे सर. आपल्याला दोन हजार अठ्ठावीसच्या ऑलिम्पिकमध्ये मी शंभर टक्के मेडल देणार आहे हे मी इतकं कॉन्फिडेंटली सांगू शकते. म्हणजे आमचा प्रवास हा सकाळी साडेचारला उठून पाच वाजताचं ट्रेनिंग सुरू होतं, फिटनेस ट्रेनिंग म्हणतात त्याला. त्यानंतर मग त्यांचं डाएट, प्रोटीन, बदाम एवढं खाऊन थोडंसं रेस्ट करतात. त्यानंतर मग त्यांचं शाळा, कॉलेज, थोडं काय अभ्यास असेल तर दुपारी जिम, संध्याकाळी पुन्हा एक्स्ट्रा प्रॅक्टिस आणि मग जुडो. असा हा चार वेळेला केलेला आम्ही आखून ठेवले शेड्यूल. त्या शेड्यूलमध्ये एकही दिवस बदल होत नाही.
रेन ऑर शाईन, पाऊस पडो, भरपूर ऊन असो, कुणाचं लग्न असो, कुणाची मुंज असो, आम्ही कुठेही जात नाही. दोन हजार अठ्ठावीसचं गोल जेव्हा आम्ही हातात घेऊन येऊ त्यानंतर पुन्हा आम्ही नॉर्मल जगामध्ये नॉर्मल लाईफ जगू.
तुम्हाला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
आता खरं तर जुडो हा जो खेळ आहे तो इतक्या सामान्य लेवलपर्यंत समाजामध्ये पोहोचलेला नाही आहे. खूप कमी लोकं असतात की जे तुमच्यासारखे मार्गदर्शक मुलांना मिळतात आणि ते तो गेम पोहोचतो मुलांपर्यंत. मात्र या गेमची खरं तर खूप गरज आहे आजच्या पिढीमध्ये, मुलींना म्हणा मुलांना म्हणा. हा गेम सर्वसामान्यांपर्यंत समाजामध्ये पोहोचावा यासाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
ॲक्च्युली जुडो हा ऑलिम्पिक गेम आहे. भा भारतामध्ये हा थोडासा कमी प्रसार झाला आहे मान्य आहे, पण जगामध्ये बघाल तर वर्ल्ड नंबर दोनचा हा गेम आहे.
ओके.
ह्याचा प्रसार इथे व्हावा, India त व्हावा म्हणून आम्ही सर्वजण मिळून प्रत्येक शाळेमध्ये, बऱ्याच ठिकाणी, सोसायटीमध्ये किंवा अजून कुठल्या ग्रुप्समध्ये असा आम्ही जुडोचा प्रचार करत असतो, ते डेमो करत असतो जुडोचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सोलारिस क्लबमध्ये मी आताच नवीन उपक्रम सुरू केला आहे की कुठल्याही वयाला सिनियर सिटीजन जेव्हा पडतात पाय घसरून, बाथरूममध्ये पाय घसरून पडले, कुणी ढकललं म्हणून पडले, पाय अडकलं म्हणून पडले, जेव्हा असं होतं तेव्हा ते हात टेकवतात किंवा डोक्यावर पडतात, त्यांना मोठी इजा होते. या जुडो या गेममध्ये स्वतः पडायचं कसं हे ॲक्च्युली पहिलं सेशन हे पडायचं कसं हेच आहे. सो मी त्या लोकांना अवेअर करते की जेणेकरून ही सिनियर मंडळी सेफ पडतील. One smart fall can save their life. So हा स्मार्ट फॉल कसा घ्यायचा ह्याच्यावर काम सुरू आहे. असं करता करता त्यांची नातवंड, त्यांच्या शाळेतली जाणारी मुलं, असं करता करता आम्ही यावर्षी आम्ही खूप ठिकाणी आमचा प्रसार प्रचार करू जुडोचा असं आम्ही ठरवलं आहे आणि सगळे मिळून हे आम्ही काम करतोय. आणि पुढच्या वर्षी अजून दोन येत्या वर्षांमध्ये आपल्याला जुडो हा सगळीकडे बघायला मिळेल.
तुम्ही जे काम करताय ते कौतुकास्पद आणि अनेकांसाठी दीपस्तंभ ठरणार आहे. तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य वेळ दिला. तुम्ही आत्ताच सांगितलं की तुम्ही अजिबातही ब्रेक घेत नाही तुमच्या कामातून आणि तरीही तुमच्या बिझी शेड्यूलमधनं तुम्ही आम्हाला हा वेळ दिलात, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आणि आमच्या सगळ्यांकडून खास करून NewsUncut करून तुमच्या पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
धन्यवाद.